ढगांचा लपंडाव देखील किती मजेशीर असतो ना. आताच बघा ना, आमच्या पाठीमागच्या बाल्कनीतून जे डोंगर आम्हाला दिसतं तर तिथे संपूर्ण जागा ढगांनी व्यापलेली आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि क्षणातच काहीशा वेळाने पुन्हा ते विरळ देखील झाले आणि डोंगर पुन्हा दिसू लागलं. तर नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला आधी गुरुवारची छान अशी पूजा, मंगलमय पूजा दाखवत आहे. गुरुवारी संध्याकाळी केलेली ही पूजा आहे. गुरुवारी व्हिडिओ आला नव्हता, शॉर्ट व्हिडिओ बहुतेक आला होता आपल्या स्वामींच्या पूजेचा, पण मी विचार केला की ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा गुरुवारची पूजा दाखवावी तुम्हाला. स्वामींचा छान असा अभिषेक केला, स्वामींना छान असं अष्टगंध लावलं, त्यांचं आवडतं अत्तर लावलं, माळ घातली, फेटा घातला, वस्त्र घातलं आणि छान असे आपले स्वामी तयार झालेले आहेत. आता स्वामींना आसनस्थ करेन आणि नंतर मग बाकीची पूजा, नित्यसेवा सगळं काही करून घेणार. तर नेहमीप्रमाणे संध्याकाळची कापूर आरती आणि कापूर सगळीकडे दाखवलेला आहे देवांना, घरामध्ये सगळीकडे कानाकोपऱ्यामध्ये. त्यानंतर धूप देखील दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने गुरुवारची पूजा देखील आपली झालेली आहे. आणि संध्याकाळी बाजूला असलेल्या मंदिरातून छान अशी आरती ऐकायला मिळते आम्हाला, तर ते आमचं नशीबच म्हणायचं. आणि एका बाजूला छान अशी आपली पूजा सुरू असते, नित्यसेवा सुरू असते, तर खूपच सुंदर असा अनुभव येतो.
विनती करत मैं तो हार गई रे पिया को मना.
तर आजचा आपल्या सगळ्या सावित्रींचा आवडता दिवस म्हणजेच वटपौर्णिमेचा दिवस. आणि वटपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तर 2 दिवस झाले भरपूर मुसळधार असा पाऊस पडत आहे आमच्या परिसरामध्ये. तर आज सकाळपासून आपली पूजा वगैरे जी घरामध्ये असते, आपली देव्हाऱ्यामध्ये असते, तर ती सगळी मी आधी उरकून घेतलेली आहे, करून घेतलेली आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलेलं आहे, तिथे उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे. कारण आज शुक्रवारसुद्धा आहे, तर दुग्ध शर्करा योग जुळून आलेला आहे. म्हणजेच सणासुदीचे दिवस असतील तर आपण काहीशा वेळेला आपल्या घरातील पूजेकडे दुर्लक्ष करतो, तर तसं न करता आधी सकाळपासून आपली नेहमीची पूजा आपल्या देवघरातील देवी देवतांची पूजा वगैरे सगळं काही करून घ्यायचं. नित्यसेवा आपल्याला जमत असेल सकाळी करायला तर सकाळीच करून घ्यायची. आणि पूजा तुम्ही पाहू शकता, इथे छान अशी मी पूजा केलेली आहे आणि खूपच प्रसन्न वाटत आहे. म्हणजे कुठल्याही सणासुदीच्या वेळेला सकाळ सकाळ अशी पूजा झाली तर किती छान असं वातावरण वाटतं नाही का. आणि मग संपूर्ण दिवस छान असा आनंदात जातो. आणि नंतर मग विचार केला की वटपौर्णिमा आज आपण करायची तरी कशी, म्हणजे दरवर्षी काही ना काही तर असतंच, पण यावर्षी आपण काय कसं करायचं. तर मग यावर्षी मी ठरवलं की माझं माहेर तर जवळच आहे 3 ते 4 किलोमीटरवर, पण मम्मी इथे नव्हती, मम्मी मुंबईला गेली आहे आणि पप्पा पण कामावर जातात, तर त्याच्यामुळे तिथे कोणी नव्हतं. पण तरीही ती जागा म्हणजे माझ्या हृदयाच्या जवळची जागा आहे, माझी मायभूमी आहे. तर मग विचार केला की तिथेच जाऊन आपल्या जे वडाचं जुनं झाड आहे, खूपच पुरातन काळातलं झाड आहे ते, तर तिथे जाऊन छान अशी पूजा करायची. तर बराच वेळ झाला मला तिथे पोचायला, कारण माझे मिस्टर कामासाठी बाहेर गेले होते आणि पाऊस खूपच होता, त्याच्यामुळे ते म्हणाले की मी घेऊन जातो तुला, आणि म्हणूनच मी त्यांची वाट बघत होते. आणि तोपर्यंत इथे तयारी करून ठेवली होती, साडी आणि सगळा जो शृंगार आहे तो काढून ठेवला होता. आधी तर ठरवलेलं की या खणाच्या साडीवर छान असा अंबाडा घालायचा, पण नंतर मग अशी हेअरस्टाईल केली, म्हणजे साधी आणि सोपी. अर्ध्या केसांना क्लिप लावला आणि बाकीचे मोकळे सोडले, म्हणजे काहीतरी नेहमीपेक्षा वेगळं म्हटलं करूया आपण, आणि जे लवकरात लवकर होईल असं. तर हे पहा, अशा पद्धतीने मी आता तयार झालेली आहे आणि वडाची पूजा करायला पोचलेली आहे. तर पाहू शकता वातावरण किती छान असं आहे आणि निसर्गरम्य अशा परिसरामध्ये हे आमचं गाव आहे, माझं माहेर आहे. आणि हे वडाचं झाडसुद्धा खूपच पुरातन काळातलं आहे आणि इथे गावातल्या सगळ्या बायका पूजा करून गेलेल्या आहेत. खरं तर मला उशीर झाला, त्याच्यामुळे इथे आता कोणीही नव्हतं, सगळ्या येऊन गेल्या असतीलच, पण ठीक आहे. आपली पूजा शास्त्रोक्त पद्धतीने आपल्या परंपरेनुसार करणं खूपच छान असा अनुभव देणारी असते, म्हणून मग मला खूपच प्रसन्न असं वाटलं. पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर काहीसा वेळ तिथे व्यतीत केला. आणि पहा, पावसाने किती मोठी कृपा केली होती, तेवढ्या वेळापुरता पाऊस थांबलेला होता आणि जरा मोकळं असं वातावरण झालेलं होतं, त्याच्यामुळे मी वडाची पूजा छान अशी करू शकले आणि वडाला फेरे देखील मारू शकले व्यवस्थित. तर आणि थोडासा वेळ तिथे व्यतीत देखील करू शकले, त्याच्यामुळे पावसाचे मानावे तितके आभार कमीच होते.
सात जन्म जन्मोजन्मी आपल्याला तोच नवरा मिळावा, तोच जोडीदार मिळावा म्हणून सगळ्या सौभाग्यवती, सगळ्या अर्धांगिनी हे व्रत करतात, ही पूजा करतात, वडाला पूजतात. आणि वड म्हणजे आपल्या स्वामींचंही प्रतीक आहे, प्रिय असं आहे स्वामींना. वटवृक्षाखाली Swami बसतात, त्यांना ती जागा अत्यंत प्रिय आहे. त्याच्यामुळे आपल्या वडाला आपल्या स्वामींच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ते सुद्धा महत्त्व आहे आणि आपल्याला भरपूर असं ऑक्सिजन मिळतं. वातावरणामध्ये बराच असा बदल झालेला असतो, पावसाळा सुरू झालेला असतो, तर त्या सीझनमध्ये त्या वातावरणामध्ये मिळणारी फळं जी असतात ती देखील आपल्याला खूप छान अशी असतात, म्हणजे शरीराला उपयुक्त असतात. त्याच्यामुळे पूजेमध्ये या फळांचा उपयोग करण्यात येतो, जसं की आंबा, फणस, जांभूळ, करवंद अशा प्रकारची फळं असतात. आणि हे असं बरंच असं आध्यात्मिक जसं महत्त्व आहे ना आपल्या सणासुदीच्या दिवसांना, तसंच शास्त्रीयदृष्ट्या देखील महत्त्व आहे. आणि वडाचं झाड देखील पाहू शकता इथे तुम्ही, किती भव्य असं आहे, खूप जुनं आहे. म्हणजे शेवटच्या वेळेस मी इथे जेव्हा पूजा करायला आलेले होते तेव्हा तो काळ होता 2018चा. 2018 साली मी इथे पूजा केलेली होती शेवटची. त्यानंतर मग मुंबईमध्ये झाली होती आणि मागच्या वर्षी आमच्या सोसायटीमध्ये झाली होती. तर यावेळेस ठरवलं की आपल्या माहेरीच जावं आपण. आणि त्यानंतर मग बाजूलाच असलेल्या नदीच्या ब्रिजवर काहीसा वेळ घालवला. खूप छान असं झालेलं तिथे देखील वातावरण, नदीला पाणी वाढलेलं. तर म्हटलं ते सुद्धा तुम्हाला दाखवावं, कारण नेहमीच मी इथे येत असते पण जास्तीत जास्त व्हिडिओ काढायला जमत नाही, कारण डिरेक्टली थेटच मी आईकडे जाऊन पोचते आणि कधी पावसाळ्याचे दिवस असतील तर मध्ये थांबणं वगैरे शक्य नसतं. पण म्हटलं आता पाऊस थांबलेला आहेच, तर तुम्हाला छान असं हे सगळं परिसर जे आहे ते दाखवावं. आणि समोर जे घर दिसत आहे तुम्हाला हिरव्या रंगाचं छोटंसं, तर तिथे देखील स्वामींची छान अशी मूर्ती त्यांनी स्थापन केलेली आहे. म्हणजे स्वामींचं छोटंसं मठ आहे तिथे, पण ते आता बंद होतं दर्शनासाठी, म्हणून तिथे मी जाऊ शकले नाही. त्यानंतर मी जाऊन पोचले आमच्या बाजूलाच जवळच असलेल्या श्री काळकाई देवी आईच्या मंदिरामध्ये. तर इथे देखील मी देवी आईचे दर्शन घेतले, देवी आईसमोर वाण ठेवलं आणि प्रार्थना केली. त्याच्यानंतर देवीच्या पाठीमागे जी आपली पिंडी आहे महादेवांची, तर तिथे देखील दर्शन घेतलं. आणि नंतर मग घरी गेले आणि घरी गेल्यानंतर आपल्या स्वामींसमोर वाण ठेवलं, आपल्या श्रीकृष्णाजवळ वाण ठेवलं. त्यानंतर मग तोपर्यंत संध्याकाळ होत आलेली आणि मग पुढच्या आपल्या नैवेद्यासाठी लागणाऱ्या सगळ्या जेवणाची तयारी करायची होती. मग त्या सगळ्या कामांना सुरुवात केली आणि आज श्रीखंडपुरीचा बेत ठरवला होता मी, कारण सणासुदीच्या दिवसांमध्ये आपण गोड तर काहीतरी बनवतोच पदार्थ, तर आज म्हटलं ते करूया आपण. आणि काबोली चण्याची म्हणजे छोलेची भाजी बनवली. तर अशा पद्धतीने आजचं स्वयंपाक देखील खूप छान असं झालं. म्हणजे मनातही नसताना म्हणतो ना आपण की आपल्या मनातही नसतं, आपण सकाळ सकाळ उठल्यावर तर काही गोष्टी ठरवत नाही की आज आपण हे करायचं ते करायचं, पण आपल्या मनात देखील नसताना ईश्वर आपल्याकडून बरंच काही छान छान असं करून घेत असतो आणि ती किती सुंदर अशी अनुभूती असते ना आपल्यासाठी. आणि दर दिवशी सकाळी उठल्यावर मी स्वामींना तेच सांगते की आजचा दिवस तुमच्या कृपेने पाहिलेला आहे आणि तो देखील तुमच्या कृपेनेच व्यतीत व्हावा अशी माझी इच्छा आहे. जसं जसं आजपर्यंत घडलं तसंच तुमच्या इच्छेनेच घडू दे सगळं. माझी जबाबदारी, माझ्या कुटुंबाची, या विश्वाची, सगळं काही तुमच्यावर आहे. तर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जे काही कराल आमच्यासाठी तेच योग्य असेल. आणि अशा पद्धतीने ईश्वरच आपल्याकडून सगळं काही करून घेत असतो. तर अशा पद्धतीने आजचा छान असा दिवस व्यतीत झालेला आहे, मंगलमय असा ठरलेला आहे. बघायला गेलं तर सगळे दिवसच आपल्यासाठी खूपच छान असे अनुभव देणारे असतात. आपण त्यातून काय काय शिकायचं हे आपल्यावर असतं. सुखदुःखातही आपल्या चेहऱ्यावर कायमच स्मितहास्य हवं. आशा करते की तुमची देखील पूजा वटपौर्णिमेची आणि घरातील देव्हाऱ्याची छान अशी झालेली असणार. तर आजची पूजा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
No.